तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजचं वातावरण एकदम भयानक आहे, म्हणजे बघा सगळं आबट आलं आहे. ते 2 दिवस पाणी सांगितलं आहे, पाऊस म्हणजे जास्त नाही थोडं, पण मग थोडासा येईल बॉस सांगितलं, 2 दिवस आला तर येईल. पाऊस आला तर पुन्हा कांदे खराब होतील. इकडं कांदे काढायचे चालू आहे आपले, या म्हणजे मोठे मोठे ना, हिरोन हिरोन काढून राहिलं. बाकीचे मग हा थोडं लहान आहे, मग याला परत पाणी औषध, मग पुन्हा ते मोठे झाले की मग काढायचे. पण हा जे असं मोठं मोठं झालं आहे तो काढून घ्यायचं, म्हणजे पाणी झालं ना खराब होईल. कलर पण चांगला आहे त्याला असं, म्हणजे तिथून एवढं पूर्ण असं ह्या इथपर्यंत झालं वाटतं, अजून थोडंसं राहिलं आहे. मग आता आज तेवढं काढून आणि बाहेर काढून घ्यायचा आता, की आबट पण आलं आहे, पाऊस आला तर असं मस्त झालं आहे सगळा माल. मागं पण आहे, पण आता थोडासा अजून कच्चा आहे तो. हा जो मोठा मोठा आहे तो काढून घेतला फक्त, इथपर्यंत झाला वाटतं असा, अजून एवढं राहिलं. मस्त कलर पण चांगला आहे त्याला असं. याला पण काल औषध मारून घेतलं, कारण की आबट आलं ना त्यांनी मावा जास्त येतो, मग ती कांदे असे गोळा होते. अजून इकडे बाकी मोठा मोठा काढून घ्यायचे इकडे. हे कांदे जे आहे ना ते यांचे आमचे मधले चुलते माझे काका आहे, त्यांचं एवढे कांदे. आपले तिकडे आपले पहिले खराबच होऊन गेले, आपले ते वावरात लावले तेवढे ना ते पाण्यानं खराब होऊन गेले. आपण त्यांनी थोडी मागून लावले ते चांगले राहिले, आपले पहिले गेले खराब होऊन. तर आपले का आता एवढंच आहे, मग हा मागून आहे, हा तिकडे आहे थोडासा, पण ते निघाल 10-12 क्विंटल, पण हा चांगले निघाल त्यांच्या आला त्याला असं. हे आता बघ कांदे व्हायला सुरुवात केली, माणसं आले, मग आता ते कांदे ट्रॉलीत भरून आणि बाहेर काढून घ्यायचे. एवढं कोपरं बाकी अजून. अशी ट्रॉली, लहान ट्रॉली झोपली आपली, मोठी ट्रॉली थोडं भूस भरले, ते लहान ट्रॉलीनेच व्हायचे आणि घरापुढं टाकल्यामुळे ते वाळायला जागा पण नाही, मग लहान ट्रॉलीत भरायचं. चला.
या इथं अशी टाकायची सगळे, म्हणजे पाऊस आला तरी झाकायला आपल्याला सोय होईल. खाली कडक जागा आहे ना, दुसरीकडे जागाच नाही टाकायला, मग आता घरापुढेच टाकावं लागणार वाटतंय मस्त जागा.